पंडित आहेत,
हा.
संदीप क्षीरसागर आहेत, जयदत्त क्षीरसागर आहेत, रमेश कोकाटे आहेत.
हा.
यांपैकी तुम्हाला कोणाला मतदान द्यायला आवडेल का?
नाही नाही, सध्या बीड पूर्ण मराठवाड्यामध्ये सध्या मनोज जरांगे पाटील ज्याला सांगतील त्यालाच मतदान होणार मग.
नाही, जरांगे पाटील ना?
पूर्ण मराठवाड्यात.
जरांगे पाटील जो उमेदवार सांगतील त्याला.
त्याला.
ठीक आहे सर. आणि सर आता जर उद्या सकाळी महाराष्ट्रामध्ये ना विधानसभा निवडणूक होत आहे, तर तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करशील, महायुतीला का महाविकास आघाडीला?
हा. नाही, मी महायुतीला करीत असतो, पण ह्या वेळेस जरांगे पाटील सांगतील त्यांना.
म्हणजे उमेदवारावर निर्भर करतं.
हो.
बरं सर, आणि तुम्हाला काय वाटतं विधानसभा चुनावानंतर महायुती पुढे झाले का महाविकास आघाडी चालेल का दोघांमध्ये टक्कर होईल?
आता त्यांनी जरांगे पाटलाचा जर प्रश्न सोडवला तर महायुती पूर्ण 200 पेक्षा प्लस येईल समजा.
मग तुमच्या मते महायुती पुढे चालेल असं तुम्हाला वाटतं?
हो.
बरं, आणि आपल्या महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? जसं की आता eknath shinde आहेत तेच राहिले पाहिजे का उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार असं कोणी दुसरं झालं पाहिजे?
एक तर eknath shinde नाही तर मग जरांगे पाटील ठरवतील ते दोन्हीपैकी.
म्हणजे eknath shinde राहिले तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही?
नाही, प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे सर, काय हरकत नाही. आणि सर तुम्ही म्हणजे काय व्यवसाय काय करता? शेती करता, जॉब करता का काय करता?
हा, 2-3 व्यवसाय करतो मी, शेती बी आणि इतर बी व्यवसाय थोडे.
शेती प्लस बिझनेस आहे तुमचा. ठीक आहे सर. आणि आता तुम्ही जे शेवटचं 2019ला 5 वर्षाआधी विधानसभा निवडणूक झाली होती, तेव्हा तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान केलं होतं? बीजेपीला केलं होतं, काँग्रेसला का शिवसेनेला?
नाही, आम्ही तर राष्ट्रवादीला केलं होतं, शरद पवार.
National Congress party.
हा, राष्ट्रवादी शरद.
बरं, आणि आता जे इलेक्शन होणार आहे ना,
हा.
तेव्हा तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करणार? म्हणजे आता होणाऱ्या इलेक्शनमध्ये भाजपला करणार आहात का?
आणि नाही, होणाऱ्या इलेक्शन मध्ये तर जरांगे पाटील फिक्स ठरलेले आहे ना.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला माहित नाही, सांगू शकत नाही.
नाही, जरांगे पाटील फिक्स, जे उमेदवार सांगतील त्याला, मग पक्ष कोणताही असो.
म्हणजे जरांगे पाटील बोलतील त्यांना.
हा, त्यांना.
आणि सर तर जसं की म्हणजे तुम्ही हिंदूमध्ये कोणत्या जातीमध्ये येतात?
मराठा.
हिंदू मराठा. ठीक आहे सर, तुम्ही जी काय माहिती दिली ना त्याबद्दल धन्यवाद सर. तुमचा दिवस चांगला जावो.
धन्यवाद.
मित्रांनो, विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी उतरावं ही प्रत्येकाची इच्छा आहे. जशी ती मराठा समाजाची इच्छा आहे तशीच ती ओबीसींची सुद्धा इच्छा आहे, दलित समाजाची इच्छा आहे, ओबीसी बांधवांची इच्छा आहे, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची इच्छा आहे, अनेक जणांची इच्छा आहे. अगदी त्या पद्धतीने माझी सुद्धा इच्छा आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील या सरकारला किंवा महाविकास आघाडीला, महायुतीला दोघांनाही पर्याय देऊ शकतात आणि पर्याय नसल्यामुळे आपल्याला पर्यायाने यांना कोणाला तरी मतदान करावं लागतं.
मित्रांनो, वास्तविक जर मनोज जरांगे पाटील जर मैदानात उतरणार नसतील तर वंचित बहुजन आघाडी सुद्धा एक चांगला पर्याय आहे. जर तितक्या सक्षमपणे जर ते पुढे आले तर त्यांचा सुद्धा नक्की विचार जनता केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांच्यावर सर्वांची नजर आहे. मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाच्या नादी आता लागू नये, उपोषण आता करू नये, ही सुद्धा सर्वांची इच्छा आहे. कारण मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेत आहे ती सर्वांना पूरक अशी भूमिका आहे, सर्वांना सामावून घेणारी भूमिका आहे. मनोज जरांगे पाटील आल्याने काही सर्व प्रश्न सुटणार आहेत असंही नाही, परंतु एक प्रामाणिक माणूस आहे आणि सध्याच्या काळामध्ये इतका भ्रष्टाचार वाढलेला असताना, इतकी अनिती वाढलेला असताना, इतका अनाचार वाढलेला असताना एक प्रामाणिक माणूस येत आहे, एवढी एक साधी आशा सुद्धा या जनतेच्या मनामध्ये प्रज्वलित करणारी आहे, जनतेच्या मनामध्ये एक नवीन आशा निर्माण करणारी आहे. या भावनेचा, लोकभावनेचा, जनतेच्या भावनेचा केवळ मराठा समाज नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा, मुस्लिम सकट सर्व जनतेचा मनोज जरांगे पाटलांनी विचार करून आत्ताच एखाद्या पक्षाची स्थापना करून मैदानामध्ये उतरणं गरजेचं आहे. कारण हे सरकार, महाविकास आघाडी, महायुती कोणीही आपले प्रश्न सोडवणार नाही. मग अशा वेळी आपल्याला न विलाजाने, जसं लोकसभेमध्ये जरी वंचित बहुजन आघाडी आपल्याला प्रिय असली किंवा माझ्यासारख्यांना एक तटस्थ व्यक्तींना प्रिय असली तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी बजरंग सोनवणेला मतदान करावं लागलं. परंतु बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटलांची कधीही बाजू लावून धरली नाही. केवळ बाजू लावून धरून उपयोग नाही, तर जी मूळ मागणी आहे ती मागणी कधीही लावून धरली नाही. त्यामुळे मित्रांनो, कारण ते पक्षाचे गुलाम आहेत. शेवटी शरदचंद्र पवार जे सांगतील तेच त्यांना करावं लागेल आणि त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपले खरे प्रतिनिधी विधानसभेमध्ये पाठवणं गरजेचं आहे आणि हीच लोकशाही आहे आणि हेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आहे की तुम्ही तुमचे खरे प्रतिनिधी विधानसभेत, लोकसभेत पाठवा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.